जय शिवराय मित्रांनो. आज आपल्यासाठी एकाच इमारतीमध्ये 4 वन रूम किचनचे सुंदर आणि स्पेशियस फ्लॅट 100% टायटल क्लिअर कॅटेगरीमध्ये घेऊन आलो आहोत, जे लोकेटेड असणार आहे Karanjade PanvelNaviMumbai या ठिकाणी. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, लोकेशन हे आहे Karanjade PanvelNaviMumbai या ठिकाणी, जे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या मधोमध आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर हे लोकेशन आपल्याला पाहायला मिळते. टायटलचा विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यताप्राप्त, महारेरा नोंदणीकृत आणि ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये असलेला हा 100% टायटल क्लिअरचा प्रोजेक्ट, ज्याच्यामध्ये 4 वन रूम किचनचे फ्लॅट आपल्याला एकूण 1 करोड रुपयाच्या किमतीमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. एकाच इमारतीमध्ये 4 मजल्यामध्ये मित्रांनो फक्त 4च फ्लॅट या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध आहेत. 4 फ्लॅटची किंमत मित्रांनो 1 करोड रुपये कोट केलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल देखील असणार आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे, रेडी टू मूव्ह आहे. त्याचबरोबर मित्रांनो 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, अधिक माहिती जर आपल्याला या प्रोजेक्टबद्दल पाहिजे असेल तर आपण आम्हाला संपर्क साधू शकता, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. मित्रांनो, साईट व्हिजिटसाठी लवकरात लवकर संपर्क करा. आपल्याला आपल्या परिवारामध्ये किंवा मित्रपरिवारामध्ये एकाच इमारतीमध्ये जर फ्लॅट्स पाहिजे असतील तर हा प्रोजेक्ट किंवा हा जो फ्लॅट आहे या इमारतीमध्ये आपल्याला नक्कीच मिळू शकतो. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आणि साईट व्हिजिटला या. हा फ्लॅट किंवा हा प्रोजेक्ट आपल्याला नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.